नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत का सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. काय झालं माहिती आहे का मंडळी? हे का ह्या आतल्या रूमला कलर दिलाय आपण. ह्या कशी वाटते रूम सांगा बरं? भारी दिसते का नाही दादा? छान आहे का नाही? तर आता बाहेरचा फोटो इथं वर आणलाय का, तर बाहेरच्या रूममध्ये बी कलर द्यायचा होता. पण असं झालंय की पेंटर आहे ते पेंटरच नाही ते 2 दिवस झालं कालच्यापासून. एका रूमला दिलाय कलर आणि पुढच्या 2 रूम राहिले आहेत, तर कलर द्यायला काही पेंटर येणार तर गायबच झाले ते. आज तर फोनच बंद होता आणि बायकून मला माझ्यावरच भांडायला लागली. तुम्हीच सांगा त्याचं योग्य आहे का ती? माझ्यावरच रागाला गेली, रुसली काय माझ्यावर, माझ्यावर रागाला गेली. या कलर काढला या आणि म्हणतोच की कलर देतो आणि अमकच करतो आणि काय बी लागली बोलाय मला, बडा बडा चालू केलं. बघा योग्य आहे काय सांगा बरं? काय हसते आणि काय हे बघा, मलाच म्हणली भांडणं केले माझ्या संग मगाशी, कलर द्यायला काढला आणि कलर देत असतो मी आणि अमकं करत असतो.
मग कशीच भांडण केले ते म्हणले.
हा काय हसतंय आणि
आता हसाय तसंच हसत असायचं. तुमच्यात कसं हसताय? तुम्ही कसं हसताय? तुम्ही आमच्यात तसलं एवढं बेकार नाही हसत, बेकार हसत.
बस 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 बस. नाही बरं का, शाने आहे बायको, तशी काय भांडणं करत नाही. वैतकली होती बरं का चांगले, पण हेच वैतकणं सांगा चुकीचं आहे का नाही माझ्यावर? मी काय केलं का सांगा तुम्ही?
हा पोर हा लय गडबड केली.
पोरं बी साथ देते ते बघा तिला लगेच म्हणते हा.
पसारा सगळा काढून ठेवू, मी तुळजापूरला जायचंय, पसारा सगळा काढून ठेवा कलर द्यायला. आणि माणसं काय आलं नाही. सगळा मी किचन मधला सगळा पसारा ढिगारा घालून ठेवला मध्ये. आणि स्वयंपाकाला घ्यायला सुद्धा काय कुठलं ठेवलंय आणि कसं घ्यायचं ते बी कळलं.
आता मला काय माहिती आहे असा धोका देणार आहे. आता तुम्हीच सांगा, मला माहिती आहे का आता असं करतेले म्हणून पेंटर ही? हा मग आपल्या ओळखीचं साहित्य अण्णा आहे, पण त्यांनी परवा दिवशी बी इथं म्हणली आली नाही ती. आणि आज तर काय फोनच बंद होता. मला तर वाटतंय प्रचार चालू आहे, प्रचारालाच गेलं काय की.
<laughs>
आणि आता मी द्यायचं तर बघा सकाळपासून पाहुणंच येते ते अमकं इकडचं तिकडचं इकडचं. मला काय कपडे घातली कलर द्यायला दुसरी, तवर फोन आला आलोच म्हणून. काढली ज्या कपडे तेव्हा येळ गेला. आणि आता काम आहे, आता चालू आहे प्रोग्रामला, त्याच्यामुळं काय मला काय देता आलं नाही. ते आणि कारभारीनं वैतकली.
चहा प्या की.
खोकायचं काय काय की तसलं बळस.
बळच आहे वय हे, जे जे त्याला माहीत बळच बळच.
काय अभ्यास चालू आहे काय? पूजाचा अभ्यास चालू आहे बघा.
हा.
गणित सोडवते लोक.
चहा आणलाय आमच्या घरनं.
हे योगेश बाबा बघा इकडं मंडळी. ए
घरला गव्हा नाही काय म्हणून मी चहा केला हाताने डब्यात डबं. मी बी एक तास झालं हुडकतोय कुठं साखरच गव्हा नाही.
योगेश भाऊने केलाय चहा.
<laughs>
काय म्हणताय योगेश भाऊ?
ही चहा आमच्या घरनं आणलं, ह्यांच्यात सामानच गहू नाही कुठं काय. बघा इथं पडलाय नि मग डब्यावर डब, डब्यावर डब, डब्यावर डब थापी लागली. सगळं डब्यात हुडकलं तर साखर खालच्या डब्यात गवली आणि काही करंजातून कुठल्या डब्यात गवले तिसऱ्या.
काय अवघड आहे. तुम्ही काय करताय तिथं?
मी लागलोय चहा करंजी खायला.
तुम्ही काय करताय पण?
<laughs>
हो का?
छान कानवलं काय अवघड आहे
आमच्या घरनं आणलाय चहा.
2 दिवस झाला योगेश भाऊ आलं की दूध एवढाच राहतंय.
इकडे.
पाहुणे येऊन येऊन सगळ्या संपत, सगळ्या संपल्यावर येत ते.
2, 3, 4, 5.
चहा प्या. हो का, मी लागलोय चहा आणि करंजी खायला.
वा वा वा, कानवलं उडवा तेवढं पाहुणा.
1, 2, 3, 4, 5.
काय उडणार त्याच कानावर.
5 रुपये एक आहे.
आपलं घरचं कावलं कालवलं आहे तिथे.
हा
ते दुसरं आहे ते. आपल्या डब्यात होतं की त्यातच होतं,
काय माहिती, एक डबा गावलाय मी त्या 10 डबा हुडकलं.
होय का पोरी?
त्याच्यातच आहे चांगलं आहे. अहो
बोल की काहीतरी काय.
चालू आहे बघा. पोरांना थांब म्हणलं रात्याला अभ्यास कर. जीव नुसता कटाळून गेले झाला सकाळपासून. काम करते, काम करते.
कलर देऊन कलर देऊन.
काय होतं मग
आणि ह्या
हां हां,
मला आहे.
चहा गार होईल प्या की, मस्त झालाय
घराच्या त्यांना सगळं ते केलं. तुम्हाला प्यायचा चहा?
गप्पा किंवा दर्शन.
साऱ्या कपड्यावर दुरुळा बसलाय, कपडे धुतली मैंदाळी.
घेते ते मी नाही खाणार.
होय,
होय.
मग काय तर आणि मग हा, हा,
अला लय काम केलं की मग तो. हा काय अवघडच आहे खेळ मग.
ए दादा, ए चहा सांगतो.
1 2 3 सरकी नीट बस की, झोप तरी नाही तरी. 1 2 3 4 5 6 7 9 10.
झोपायचं नाहीये तू लवकर.
दादाला येते का गणित? हा बघा दादाची गणित देते लिहून पूजा.
कशाची आहे ते सबस्ट्रॅक्शन.
हम्म.
जमतं का तुला?
तुमच्या दिवाळी खाय आता आलोय मी.
काय झालं?
तुळशीचे लग्न लावली सकाळी ना आलोय दिवाळी खायला.
होय का?
हम्म.
दिवाळी योगेश भाऊला खायला आता इतके उशिरा बोलत होती काय?
हा म्हणलं
दिवाळीत नाही खा वाटत.
म्हणजे दिवाळीत खाल्लंय पण ही राहिल्या साहिलेली आता काय आल्या त्या.
दिवाळीत खाऊ वाटत नाही होय.
दिवाळीत खावा खाल्ली वा, अजून खायला लागलोय ती.
ती राहिल्या साहिलेली काय आल्या काय कराय?
मम्मी कसं?
कानवल्या का करंजा?
हा योगेश भाऊ आम्हाला धपाटे घेऊन आलं.
दही धपाट आणलं होतं काय तुला?
नाही वा, अजून केलीच नाही त्या.
काल म्हणते काय आम्ही काटेकोंडपोळी करून खाल्ली म्हणलं आणायच नव्हती का मग योगेश भाऊ?
मम्मी,
म्हणजे हे नव्हती बघा पूजा कशी योगेश भाऊला
थोडीशीच केली. हा.
हे दोन्ही मिसळून
म्हणते
नाही नाही,
करायचंय काय?
दही धपाटे आणले ते.
मी आणणार नाही, इथंच करणार आहे.
आ हे
हा?
कवा करताय भाऊ?
हा, मस्त.
दोन्ही मिसळून हे लिहायचं, दोन्ही मिसळून.
कवा करायचं तुम्ही सांगा, कधी बी करू.
बरं बरं करू आता शनिवारी फिनवारी.
दिवाळीत करायचं म्हणलं होतं योगेश भाऊ आपण दही धपाटेच करू.
हां
ते दिवाळी जरी झाली तरी अजून करतोयच.
नाही नाही, आता शनिवारी का नाही दही धपाटीत खाऊ वाटते ते.
नाही, मी बुधाष्टाला आलोय का? आजच आलोय की.
हो
आज म्हणजे 2 दिवस झाले येतोय, पण असंच जातोय या.
बघा क्लिअर माणसांना सुद्धा पुरावा आहे. व्हिडिओ बघितलं तर दिसत.
म्हणजे दिवाळीला येत नाही असं म्हणायचं बरं, आलं नाही. रात्री तुळशीच्या लग्नाला तरी आलो का?
नाही फॅमिली बघा योगेश भाऊला आम्ही लग्नाला इन्व्हाइट केलं तर रात्री आलं नाही.
आणि ऑनलाईन आहेर पाठवलाय
पाठवलं. ए आलाय का ग?
माझ्याकडे नाही बघा तसलं ते काय म्हणते ते पेटीएम कुठं काय हा तसलं.
फोन पे नाही काय? तसला नाही मग कसा कुठनं आला?
हा. तुमच्या बिमच्या टाकला
तुमच्या नंबरला आलाय की.
माझं लॉक आहे की फोन पे?
तुम्ही ऑफलाईन आहे अजून, त्यामुळे तुम्हाला कळणार.
माझं लॉक आहे अहो, फोन पे नाही चालू माझा.
किती पाठवलं आहेर माहिती आहे का तुम्हाला?
किती? हां 11.
11 रुपये.
हो गो या मग पाहुणं होय आयर पाठवलं म्हण पाहुणं जेवायला आलं काय ग?
काल त्यांना चांगले पैसे
होय पूजा
हा
मग काय तर अहो,
आयर
लग्नातलं
जेवायला भेटलं.
पाठवल्यामुळं आहे का?
लग्नातलं
खोबऱ्याची करंजी एकच घेऊन या, एकच घेऊन.
आहे का मग आहे.
असं होती की त्याच्यातच बघा.
खावा करंजी चहा मस्त.
करंजा पटल्या बघा पाहुण्याला.
खावा तुम्ही तुम्ही खावा.
खावा.
आपल्या हे घरच्या आहेत त्या करंजी.
अशी खावत नाही.
हो.
हा, काही कर खोबऱ्याची बघा.
पाव या चहा प्यायला मंडळी.
तुटते ते लगेच.
अहो या गोड.
आज बहिणीनं पाहुण्याला सुद्धा उपाशीच ठेवलंय.
गोडच्या केला.
का तर ते डब्यावर डबं ते गव्हाच नाही तर बिचारीनं काय करावं? हो, काही पोहे घेत.
निमित आहे व, निमित आहे.
आज होय नाही.
निमित आहे.
तुम्ही का काढून दिलं नाही तर मग डबं गपचिप गेलं पटकन आणि पोह्याचा पुडा घेऊन आला दुकानात.
इथं होतं की पोह्याचं पोहे दिसलं होतं डब्यात कुठल्या तरी आता.
होतं की सगळं सामान आहे, पण काय झालंय सगळं डबे एकावर एक एकावर एक ठेवलं आणि त्याच्यावर मी दुसरं काय ठेवलं, गॅस ठेवला, अजून माळव्याचं ठेवलं.
तरी आम्ही खाली ठेवलं नाही वा, इकडल्या घरात ठेवलं नाही म्हणलं तिथल्या तिथं ठेवायचं.
आपण काय म्हणलं लगेचच कलर देऊन होईल, लगेच दुसरं बी घ्यायला येईल. ते माणसं आले नाही तर काय
ते आलं नाही.
तिथं काय देते?
करावं.
काय देते?
करंजा जाम लागते ते बघा, चांद करंजी.
मायनस
चहा करंजी, चहा शंकरपाळी.
खायचं का तुला?
म्हणजे वरचं काटायचं आणि खाली लिहायचं का?
कशाचे केले त्याचे?
खालचं काटायचं. हा
खालचं काटायचं.
कशाचे केले ते?
तिळाची बी दिसते आणि खोबऱ्याची बी येते.
तिळाच्या होत्या खोबऱ्याच्या हो का इथं हे ते बघा खोबऱ्याच्या घरच्या.
म्हणजे दोन्ही मिसळून काटायचं का?
छान आहे भाऊ.
आ.
वरच्यातनं खालचं काटायचं.
मित्रांनो, तुळशी लग्न काल झाली, पण जेव्हा मी आज आलो या बाहेर केल्यामुळं
म्हणजे कसं एक काटून
आयराची परत फेर काढायला.
मला कशाला सोडायचं म्हणून आलो.
परत फेड करा आयराची.
मग काय तर.
आहे का ना?
मागचं येतं हे पुढचं
लग्नात आल्यावरती जेवल्याशिवाय जात नाही ती.
हे कसं करावं?
बस बाबा, चार करंजा खाल्ल्या वय आता.
आणि आयर केल्याशिवाय जात नाही ती.
हे आधी काटायचं.
किती करंजा खाल्ल्या मी?
हा हे सेवन मधनं कळलं.
चार खाल्ले, चौथी आहे.
म्हणजे सर इथं लिहायचं थ्री.
ही बघा, तिला तर काय म्हणायचंय, हो काय असा राडा आहे सगळा पसारा साऱ्या घरात मधी.
मला देतो का? मला बी लिहायचं, मला बी दुसरं. मम्मी, आता एवढं एवढं
वागायची ना आता काय करायचं, मधीच आहे सगळं मचळा.
झाल्यावर मला काय लिहायचंय ग?
ए
झाला का अभ्यास पोरांनो?
अरे हेच आहे, हेच आहे फ्रूट.
दर्शन, यश, यश दर्शन,
पप्पांना
हाय.
झाला अभ्यास?
माझा झाला, दादाचा नाही.
तुला काय काय दिलं अभ्यास?
आपला
वडापाव खावा.
एकच दे.
व्हेजिटेबल
वडापाव खाल्लं.
हा.
अजून
अजून
1 2 1 2चा होता ना?
आ? हा.
अजून बर दादा तुला?
मराठीचा.
चांगला लागतो
मला मला माझा मराठीचा झालाय.
हं? हं.
1 2 चा इंग्लिशचा राहिला.
बर बर बर. दर्शू, कागदाला काय म्हणते तिला?
आ. पडल्या हे.
हा,
रेफर.
त्याला माहिती आहे रे, थांब सांगू नको. काय
रेफर.
तो सांगितल्यावरच मला तर माहीत झालं.
10.
मला एक दिवशी कुठं कागद पडला होता, ही मला म्हणते पप्पा ही रेपर टाका तिकडं. म्हणलं म्हणजे तर कागदाला म्हणते ती म्हणला. मला अजून माहीत नव्हतं ती, माहिती आहे का?
तुमची शाळा किती झाली तर काय?
काय करायचं कसं म्हणला?
त्याच्यावर मग 10
<laughs> काय लाजायचंय भाऊ, बोला की.
अहो तोंडात लय होतं भरलेलं.
जी संख्या कमी.
काय खाताय? वडापाव?
वडापाव, चिवडा. तुमची शाळा लय झाली त्यामुळे कळलं तुम्हाला.
मग काय तर.
12, 13, 14, 15. कंपास.
कंपासवर असू तिथं. तर चला मंडळी, आता निघायचंय आम्हाला पण प्रोग्रामला जायचंय. पूजा, तसं काय कपाळाला हात लावू नको.
दोनच्या पुढचं.
होईल सगळं व्यवस्थित राहू.
दोनच्या पुढचं.
कधी व्हायचं परत मला.
दोनच्या पुढचं.
हम्म?
दोनच्या पुढं.
हा तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.
चालू खायची नाही.
बाय.
वडापाव खातोय, करंजा खातोय, लाडू खातोय, चिवडा खातोय.
हा ना, खास काटून.
मग आहेर केलाय म्हणून सोडायचं नाही तिथे.
पाचच्या पुढचं, पाचच्या पुढचं.
दर्शो.
पाच.
चला, बाय.
सहा.
बाय.
सात.